हा बस काय दिवस
काय म्हणते का आजीला बोरं घेऊन आली काय काव्या?
हा
काव्या बघ आजीला म्हणाव खा खा.
खूप दूर पडली हो.
काव्या आजीला बोरं खा म्हणाव.
मला ना आंबाट खावत वहिनी मला चावतात नाही चावत नाही.
हम्म.
हा
ए हातात दाखव ना आजीच्या कसली बोर आहेत बघ किती छान छान. आणि बघ.
छान छान बोलायचे अयो कसली छान छान बोलायचे
हा. काव्या आजीला बोरं देते काय खायला का काव्या आजीला दात आहेत का?
जेवले काय जेवले का बारक झोपलो होय झोपलो होय.
दात नाहीत.
लय अडवण केले बारके
काय करत ग ती?
असं ते काय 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 नाही करत ते
केस वळत ढकलत
त्याला कळतं का ते लहान बच्चे आहे.
आणि दात बी आलेत की
आ दात आल्यात हा आल्यात
दात आल्यात पाय आल्यात हा- हात आल्यात
तरी पण लहानच आहे तो.
नाही तर का लहानच आहे ते हा
हा?
झुमक घेतले सोन्याचा
हा सोन्याचा झुमका घेतलाय
आणि पायात घंटा आणि अंगठी एवढं सगळं
तू अगं तोडा केल्यात कार्तिकला म्हणून ती म्हणती त्याला पायातलं घेतलंय कानातलं घेतलंय.
असं होय. हा हा
पण सांगतीय. चला ऊन झालंय लय. आजीबाई नको म्हणती बोर.
नको मला आंबट खायला लाग मला दात नाही तर चावत नाही बोर अजिबात
का मला सांगते
ते तुमचं नवं दात आहे तर आमचं जु जुनं दात दात झालं
चल. आजीला म्हणा जाऊ का बाय बाय कर.
जाऊ का आजी bye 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 bye.
bye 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 bye.